नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत खूपच चविष्ट घरगुती आणि पारंपरिक वांग्याचे भरीत. ही रेसिपी अगदी सोपी असून भाकरी, चपाती किंवा पोळीसोबत खूपच छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी चार मध्यम आकाराचे भरिताची वांगी घेतली. या वांग्यांना आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे वांगे हे आपले छान प्रकारे मधून भाजले जातात. आता वांगे भाजण्यासाठी मी गॅसवर एक जाळी ठेवली आहे, त्यावर ही वांगे आपल्याला ठेवायची आहेत आणि आपल्याला वांगे हे सर्व बाजूने छान प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. वांगे भाजताना आपल्याला वांगे हे आलटपलट करून घ्यायचे आहेत. आपण बघू शकता मैत्रिणींनो, वांगी इथं छान प्रकारे आपली भाजली गेली आहेत. आता एका ताटामध्ये इथं मी वांगी काढून घेतली. वांगी थोडी थंड झाल्यानंतर वांग्यांवरची आपण साल काढून घेणार आहोत. वरची जी काली काळी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. वांगी भाजताना आपण वांगी ही किडलेली आहे का नाही हे बघितले होते. आता मधून देखील वांगे हे किडले आहेत का नाही हे आपण बघून घेणार आहोत. चमच्याच्या सहाय्याने अशा पद्धतीनं वांगे आपल्याला बघून घ्यायचे आहेत. वांगी किडली आहे का नाही आपण बघू शकता. आपली वांगी ही छान आहेत, किडले नाही, किडलेले नाही आहे. आता आपल्याला गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये तेल गरम करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मोहरी, जिरे इथं मी टाकून घेतले. मोहरी जिरे चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये लसणाची पेस्ट टाकून घेतली. पाच ते सहा हिरव्या मिरच्या इथं कट करून घेतल्या होत्या, त्या टाकून घेतल्या. एक बारीक चिरून घेतलेला कांदा देखील आपल्याला टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. आता जे भरिताची वांगी आहेत ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. चमच्याच्या सहाय्याने अशा पद्धतीनं इथं मी वांगे हे व्यवस्थित मॅश करून घेणार आहे. आपल्याला वांग्याची देठ काढण्याची काही गरज नाही. अशा पद्धतीनं आपल्याला वांगे हे छान प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहे. वरतून चवीनुसार मी इथं मीठ टाकून घेतले. मीठ भरितामध्ये चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घेतले. तसेच वर वरतून आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ.
आता दोन ते तीन मिनटं आपल्याला मंद आचेवर हे भरीत शिजवून घ्यायचे आहे. अगदी छान प्रकारे काही मिनिटातच आपले वांग्याचे भरीत इथं बनवून तयार होते. हे वांग्याचे भरीत बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खूपच छान लागते. आपण एकदा नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. आपण बघू शकता मैत्रिणींनो, अगदी छान प्रकारे चमचमीत असे वांग्याचे भरीत आपले इथं बनवून तयार झाले. आपल्याला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये आपण नक्की एकदा कळवा. अगदी छान प्रकारे गावरान पद्धतीने आपले वांग्याचे भरीत इथं बनवून तयार झाले आहे. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.